मी ताक घेतलं जे खूप आंबट असते, त्याच्यामध्ये बघा हिंग आणि अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा हळद हे मिक्स केलं. हळद आणि हिंग मी पहिल्या दिवशी टाकलं. 5-6 दिवस हे ताक असंच ठेवलं होतं आंबट येण्यासाठी. ताक म्हणजे मट्टा जे आपण लोणी काढल्यावर निघते तेच आहे हे. आणि याच्यामध्ये बघा हे सर्व मिश्रण एका पिशवीच्या साहाय्याने गाळून घेतलं, कारण हे गाळणं आवश्यक आहे चांगली प्रक्रिया होण्यासाठी. त्याच्यामध्ये मी एक तांब्याचा गडवासुद्धा ठेवला होता. आणि आता बघा याच्यामुळे आपला आहे ना खत म्हणून तर उपयोग होईल आणि रोग पण दूर होईल, आपली माती आणि सुपीकता जास्त वाढेल मातीमध्ये. म्हणजे बघा एका गोष्टीचा असा भरपूर प्रयोग आपण करू शकतो, तोही घरच्या घरी. आणि तुम्ही बघा मी सर्वच झाडांना इथे देऊन राहिली, कटिंग लावलेली आहे त्यालासुद्धा देते, कारण हे मी मिश्रणमध्ये आपली साय वगैरे गेली नाही पाहिजे. छान असं स्वच्छ गाळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं हा झाडांवर हानिकारक राहणार नाही, नाहीतर आपल्या फंगस लागण्याची समस्या उद्भवू शकते, म्हणून चांगलं गाळून घ्या त्याला. बघा इथं सर्व व्हेजिटेबलवर याचा खूप छान परिणाम दिसून येणार आहे. आणि कोथिंबीरवर सुद्धा टाकला, वेलांवर आपण असं टाकू शकतो, म्हणजे वेलांवरची कीड दूर होईल. मरोडियार जो रोग राहते याच्यावर, पानांवर, मिरचीवर, टोमॅटोवर जास्त दिसून येते आणि त्याच्यावर हा खूप गुणकारी असा उपाय आहे. आणि मी तर खूप पातळ करून फुलांच्या झाडांनासुद्धा दिलं या पद्धतीने. पालेभाज्यावर सुद्धा इथे छान रिझल्ट मिळून येईल. कुठे कुठे आहे ना मी असं सडा मारतो तर तसे पडलं. बघा मिरचीवरचा पण रोग काही दिवसातच कमी होईल, तो मी दाखवते. मिरची टमाट्यावर मुरडे हा रोग दूर होणारच आहे. आणि इथं बघा असे पत्ते मुडतात ना तो रोग, बघा आता मिरचीचं झाड किती छान झालेलं आहे तयार. आणि अशाच ऑर्गॅनिक खताचा उपयोग करत असते मी बागमध्ये आणि तुमच्यासोबत ते गोष्टी नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करते. योग्य प्रमाणात जर केला ना आपला रिझल्ट खूप छान मिळते. हिरवीगार कोथिंबीरसुद्धा तयार आहे. धन्यवाद.